नागरी वस्तीत केमिकलयुक्त पाणी सोडणं बंद करा, अन्यथा कायदेशीर कारवाई करणार. अभिराज सायझिंग युनिट दोनला ग्रामपंचायतीची नोटीस. तारदाळ समर्थनगर येथील अभिराज सायझिंग युनिट दोनमधून गेल्या अनेक महिन्यांपासून दूषित पाणी नागरी वस्तीत सोडलं जात होतं. याबाबतची तक्रार स्थानिक नागरिकांनी तारदाळ ग्रामपंचायतकडे केली होती. मात्र सायझिंग मालकाने तक्रारीचं निवारण न करताच दूषित पाणी नागरी वस्तीमध्येच सोडण्याचा सपाटा लावला. संतप्त नागरिकांनी मंगळवारी ग्रामपंचायतकडे तक्रार दाखल करताच सरपंच व ग्रामपंचायत अधिकारी यांनी सायझिंग युनिटमधील दूषित पाणी तात्काळ बंद करावं, अन्यथा कायदेशीर कारवाई करण्याचा इशारा नोटीसद्वारे दिला आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून सायझिंग युनिटमुळे समर्थनगर येथील दूषित पाण्याचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. यावेळी ग्रामपंचायत सदस्य प्रवीण पाटील व परिसरातील नागरिकांनी यापूर्वी आवाज उठवला होता. मात्र दोन महिने होऊनही सायझिंग मालकाने कोणतीही दखल घेतली नाही. परिणामी पावसामुळे पुन्हा परिसरात उग्र वासामुळे आरोग्याचा प्रश्न भेडसावू लागला. ग्रामपंचायत सदस्य प्रवीण पाटील, अमित कुमार खोत, विनायक देसाई व भागातील नागरिकांनी ग्रामपंचायतीला निवेदन देत तात्काळ दूषित पाणी बंद करण्याबाबत निवेदन दिलं. तसेच आमचा सायझिंग उद्योगाला विरोध नसून दूषित पाणी बाहेर सोडण्याला आहे. त्यामुळे दूषित पाणी बाहेर न सोडता सांडपाणी प्रक्रिया करूनच ते सोडावे, अन्यथा जनआंदोलन करणं भाग पडेल, असा इशाराही नागरिकांनी दिला आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.